आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Thane ही अनधिकृत बांधकामांची राजधानी झाली आहे. पावलोपावली बेकायदेशीरपणे कामे सुरू आहेत. नागरिकांच्या तक्रारी वाढल्यानंतर पालिका कारवाईचा बडगा उगारते आणि तकलादू कारवाई करते. या कारवाईमध्ये केवळ सर्वसामान्यांच्या टॅक्सचा पैसा बर्बाद होत असतो. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा भूभाग असलेल्या येऊर परिसरात उभे राहिलेले सिमेंट काँक्रीट जंगल. ठाण्याला पश्चिमेला लागून भले मोठे असे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान लाभले आहे. याच उद्यानात अनेक वन्य प्राणी, पक्षी आणि आदिवासी बांधवांचा वावर असतो. मात्र हळूहळू जे जंगल नाहीसे होत चालले आहे. कारण निसर्गाला खुलेआम पायदळी तुडवत येथे मोठ्या नेत्यांनी, व्यापाऱ्यांनी, धनदांडग्यांनी निवासी हॉटेल, रिसॉर्ट उभारले आहेत. संपूर्ण येऊर परिसरातील आदिवासींना देशोधडीला लावून येथील जंगलात भूमाफियांनी मोठ्या प्रमाणात घुसखोरी केली आहे. मुंबई ठाणे शहराचं नैसर्गिक फुफ्फुस म्हणून येऊर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा परिसर ओळखला जातो. मात्र वाढत्या अतिक्रमणानं जंगलातील जैवविविधता धोक्यात आली. इतकेच नव्हे तर 3 आठवड्यापूर्वी बंगल्यांमधून गँगरेप झाल्याचे प्रकरणही घडले आहे. तरीही राजकारणी नेत्यांनी, व्यापाऱ्यांनी, धनदांडग्यांनी निवासी हॉटेल, रिसॉर्ट उभारल्याने येथे मोठ्या प्रमाणात रात्रभर पार्ट्या, डीजेचा मोठ्या प्रमाणात आवाज, रात्रभर चालणारे क्रिकेट टर्फ, दारू व अंमली पदार्थ विकणे, कचरा जंगलात टाकणे, अनधिकृत पार्किंगसह नंगानाच खुलेआम सुरूच आहे. मात्र या सर्वांना महापालिका अधिकाऱ्यांचे अभय असून आर्थिक देवाणघेवाणातून आजही येऊर परिसरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे सुरू आहेत. ही बाब ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी प्रसिद्धी माध्यमांना प्रत्यक्षात दाखवून दिली. या प्रत्यक्ष मोहिमेत काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते देखील सहभागी झाले होते.
कार्यकर्त्यांनी मागे या. काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागे या. ए काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मागे या. ए शिरेश, मला ए काँग्रेस, मी 2 मिनिटं सगळ्यांना मागे घेतो. ए काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मागे या.
झेंडे मागे जाऊ द्या.
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मागे या.
संयोजक.
या, या. जायचं आपण.
चालू झालेली आहे आणि याच्या
बघा, हा बघा, हा सुरेश गडांचा बंगला आहे. हा बघा, हा सुरेश गडांचा बंगला आहे. सगळे बंगले आहेत मागे, राजरोसपणे एवढे बंगले आणि खाली खालून पोलीस स्टेशन, पोलीस आणि हे काय वन खातेवाले यांनी ही येऊन द्यायची नाहीये. जनरेटरची व्हॅन आहे. हा येऊरमध्ये जर अशा प्रकारे वन्यजीव धोक्यात येत असेल तर ही शोकांतिका आहे. हा महानगरपालिका क्षेत्र आहे, वन खात्याचं जरी असलं, आणि ही जबाबदारी महापालिकेची, वन खात्याची आणि पर्यावरण विभागाची संयुक्तिक आहे की राज्य शासनाला केंद्र शासनाने आणि घटनेने कलम 48 आणि कलम 51 जी घटना आहे, आर्टिकल, त्याच्यामध्ये क्लिअर कट लिहिलंय की वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन करावं. त्याच्यासाठी Wild Life Protection Act 1972 बनवण्यात आला आणि 76 साली त्याच्यात अमेंडमेंट केली इंदिरा गांधींच्या काळामध्ये की हे सगळं वाचवावं आणि बिलकुल इथे ह्युमन ऍक्टिव्हिटीज येऊ द्यायच्या नाहीत अजिबात. फक्त आदिवासी जे मूळ हे आहेत शेतीवाले त्यांना आणि जे आदिवासी आहेत पूर्वीचे कुळ त्यांना फक्त इथे अलाउड आहे, बाकीच्यांना अलाउड नाही. आणि त्यामुळे ही कारवाई झाली पाहिजे अशी काँग्रेसची आग्रही मागणी आहे. या येऊरमध्ये असंख्य शेकडो बंगले, शेकडो क्लब्स, शेकडो मटक्याचे धंदे, शेकडो दारूचे धंदे, शेकडो लॉन्स याच्यामध्ये सगळे हे निर्माण झालेले आहेत. वैयक्तिक बंगले, हे बंगले 90% भाड्याने दिले जातात. राजरोसपणे इथे रेव पार्ट्या चालतात आणि मग पोरं पोरी यांच्यामुळे मग ही भानगडी होऊन रेप होतात. आमचा मुद्दा हाच आहे की येऊर जर वन्य जीवन प्रोटेक्शन ऍक्ट खाली येतं तर येऊरमध्ये एवढी बांधकामं कशी काय होऊ दिली महानगरपालिकेने, वन खात्याने आणि पर्यावरण विभागाने? राज्यघटनेतील तरतुदीनुसार, देशाच्या घटनेतील तरतुदीनुसार 48 कलम, 51 कलम असेल, 1972 Wild Protection Act असेल, याच्यामध्ये क्लिअर कट लिहिलं इथल्या इथे ह्युमन ऍक्टिव्हिटीज अलाउड नाहीत. ह्या नॅशनल पार्क्समध्ये जेवढ्या आहेत त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट अलाउड नाही. यामध्ये मग ही जी रेती बितीची ज्या गाड्या येतात, ही डेव्हलपमेंट झाली, ह्याला जबाबदार कोण? ह्याला राज्य शासन जबाबदार आहे, इथले स्थानिक वन खात्यावाले जबाबदार आहेत, महानगरपालिका जबाबदार आहे, पोलीस जबाबदार आहेत. ही सगळी मंडळी आणि हा संपूर्ण आता या घनकचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. मला सांगा, इथला घनकचरा उचलला कसा जातो? इथे पाणी जर महापालिका देत नाही तर पाणी कुठून येतो? एकीकडे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेन्युइन टॅक्स पेयर्सना टॅक्स भरावा लागतो, करोडो अब्जूचा टॅक्स भरावा लागतो आणि इथे सुविधा, इथे बघा रस्ते बिस्ते सगळ्यांना करून दिलेले आहेत, पाणी दिलेलं आहे, लाईट दिलेलं आहे, एमएसईबी वाले पण लाखो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. सगळ्या लोकांचे बंगले आहेत, अधिकारी असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, कलेक्टर, माजी कलेक्टर असतील, माजी पोलीस अधिकारी असतील, सगळे राजकीय नेते असतील, आमदार, मंत्री, माजी महापौर, सगळ्यांचे बंगले आहेत माझे सोडून. तर आमची काँग्रेसची आग्रही मागणी आहे, हे येऊर बंद झालं पाहिजे. आम्ही भरपूर पत्रव्यवहार केलेला, नाही तर आम्ही PIL करणार आहोत जून महिन्यात, जनहित याचिका. पोलीस कमिशनर पार्टी, वन खात्याचे मिनिस्टर पार्टी, पर्यावरण एन्व्हायरमेंट मिनिस्ट्री पार्टी, महापालिका पार्टी, या सगळ्यांना आम्ही पार्टी करून हे सगळे बंगले अधिकृत असतील किंवा अनधिकृत, इथे एंट्रीज बंद करा, ते बंगले तसे सडून जाऊ दे आणि या सगळ्या जमिनी आणि सगळे बंगले, ही सगळी बांधकामं सरकार जमा करा. ही आमची प्रमुख मागणी आहे. सरकारला जमा करून टाका ही बंगले, किंवा मग इथे एक मोठं हे काढा, काय बोलतात त्याला, गोरगरिबांना म्हणजे आश्रम बिश्रम असेल किंवा गोशाळा वगैरे ह्याच्यासाठी हे करा.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.